नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडीओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भरती 2025साठी ऑफलाईन अर्ज कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडीओमध्ये पाहणार आहोत. तसेच या भरतीसाठी पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, एकूण पदे किती आहेत, तसेच कागदपत्रे कोणती लागणार आहेत, अर्जाची लास्ट डेट काय असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडीओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका या पदासाठी 5639 पदे आहेत आणि अंगणवाडी मदतनीससाठी 13,243 पदे आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता असणार आहे 12वी पास झालेले पाहिजे. त्याच्यानंतर हा फॉर्म कुठे भेटतो, तर महिला_व_बालविकास विभागाच्या कार्यालयात तुम्हाला हा फॉर्म मिळू शकतो. तिथे जाऊन तुम्हाला हा फॉर्म घ्यायचा आहे. तर हा फॉर्म कसा भरायचा ते आपण पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे हा फॉर्म आहे. तर इथे दिनांक टाकायचा आहे, त्याच्यानंतर तुमचा फोटो, इथे कोणत्या पदासाठी अर्ज करत आहात ते पदाचे नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर पहिलं आहे अर्जदारा महिलेचे पूर्ण नाव टाकायचं आहे, पहिला सरनेम टाकायचा आहे, पहिला आडनाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर तुमचं नाव येणार आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे जन्मदिनांक, तुमची जन्मदिनांक इथे टाकायचा आहे. तिसरं आहे विवाहित आहात का, विवाहित आहात की अविवाहित आहात की विधवा आहात, जे आहे ते इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर चौथं आहे जात लिहायचं आहे, कोणते जातीचे आहात तुम्ही ते इथे लिहायचं आहे. पाचवा आहे तुम्हाला किती मुलं आहेत त्यांची संख्या इथे लिहायची आहे. सहावा आहे तुम्ही सध्या राहत असलेला पत्ता इथे लिहायचा आहे. सातवा आहे तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे, तुमची शैक्षणिक पात्रता लिहायची आहे आणि या बॉक्समध्ये कधी 12वी केलात त्याचे वर्ष लिहायचं आहे आणि किती टक्केवारी भेटली ते लिहायचे आहे. त्याच्यानंतर जर पदवीधर असाल तर तुमचे कधी झालात ते वर्ष लिहायचं आहे, त्याच्यानंतर त्याची टक्केवारी लिहायची आहे. पदवी उत्तर झाला असेल तर त्याचे वर्ष, त्याची टक्केवारी, जर तुम्ही MSIT केला असाल तर कोणत्या वर्षी केलात ते वर्ष लिहायचं आहे, ती टक्केवारी लिहायची आहे. आणि जर इतर काही तुम्ही कोर्स वगैरे केला असाल ते सुद्धा इथं मेन्शन करायचं आहे, त्यांचे कधी केलात ते वर्ष आणि त्याची टक्केवारी लिहायचं आहे. 10वा नंबर आहे तुम्हाला लिहिता येणाऱ्या भाषा लिहायच्या आहेत, किमान 3 भाषा तरी लिहायच्या आहेत. लिहिता येणाऱ्या भाषा लिहायच्या आहेत, वाचता येणाऱ्या भाषा लिहायच्या आहेत, तसेच बोलता येणाऱ्या भाषासुद्धा इथे लिहायच्या आहेत. तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा मदतनीससाठी जर अनुभव असेल तर तो किती वर्षाचा अनुभव आहे ते सुद्धा इथे लिहायचं आहे. आणि विधवा असाल तर किंवा विधवा किंवा अनाथ असाल तर त्याचा जो प्रमाणपत्र असतो तो सुद्धा इथे जोडायचा आहे.
त्याच्यानंतर इथे दिनांक लिहायचा आहे, अर्जदाराची स्वाक्षरी आणि इथे नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे कोणकोणते डॉक्युमेंट्स लावला आहात ते त्याचे इथे ते सुद्धा इथे लिहायचं आहे. म्हणजे डॉक्युमेंटसुद्धा लावायचे आहेत आणि इथे लिहायचंसुद्धा आहे. जसे की आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, जातीचे प्रमाणपत्र आहे. जर तुम्ही विवाहित झाला असाल तर मॅरिड सर्टिफिकेटसुद्धा लावायचं आहे आणि 12वीनंतरचे झेरॉक्स इथे लावायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे की इथे प्रतिज्ञापत्र येतो, ते प्रतिज्ञापत्रसुद्धा जोडायचं आहे. तुम्ही प्रतिज्ञापत्र आहे तर इथं तुमचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुमचं लग्न झालं असाल तर पतीचे नाव आणि जर नसेल झालं तर वडिलांचे नाव लिहायचं आहे. त्यांची तुम्ही कोण लागतात, मुलगी की पत्नी, ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर वय लिहायचं आहे, तुम्ही सध्या कुठे राहतात ते लिहायचं आहे. आणि हे अर्ज कशासाठी करतायत, तर कोणत्या पदासाठी करतायत, मदतनीससाठी की सेविकांसाठी, ते लिहायचं आहे. त्याच्यानंतर इथे खाली आहे तुमच्या मुलांची नावे लिहायची आहेत, त्यांचे जन्मदिनांक आणि वय लिहायचं आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे इथे लिहिलेले आहे, मुलांची संख्या 2पेक्षा अधिक असेल किंवा भविष्यात 2पेक्षा अधिक मुलं झाल्यास मानधनी पदासाठी कमी करण्यात पात्र होईल. इथे स्पष्ट लिहिलेलं आहे की जर तुमची 2पेक्षा अधिक मुलं असतील किंवा तुम्हाला भविष्यात 2पेक्षा अधिक मुलं झाल्यास तुम्हाला या पदातून कमी करण्यात येईल याची जाणीव आहे. आणि जर 2पेक्षा जास्त मुले होणार नाहीत यासाठी मी कुटुंब नियोजन करून घेण्याचे प्रतिज्ञापत्र करते. हा प्रतिज्ञापत्र आहे, जर असा प्रतिज्ञापत्र आहे. त्याच्यानंतर इथे दिनांक आणि ठिकाण लिहायचं आहे आणि तुमची सही आणि नाव लिहायचं आहे. अशा प्रकारे हा फॉर्म आहे. तर मित्रांनो, हा अर्ज जिल्हा व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन तुम्हाला हा सादर करायचा आहे. आणि अर्जाची भरण्याची शेवटची तारीख ही 2 मार्च 2025 ही शेवटची तारीख आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा फॉर्म जिल्हा बालविकास प्रकल्प अधिकारी ऑफिसमध्ये तुम्हाला स्वतः जाऊन तो सबमिट करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही जे कागदपत्रे जोडले आहात त्यावर तुमची सही असणे गरजेचं आहे. आणि तुम्ही जो फोटो लावला आहे, जो पहिल्या पानावरती तुम्ही बघितलात फॉर्म भरतेवेळी जो तो फोटो लावला आहे त्या फोटोवरती त्याच्यावर सुद्धा सही करायची आहे, म्हणजे अर्धी फोटोवर आणि अर्धी फॉर्मवर आली पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सेविका आणि मदतनीस या पदासाठी अर्ज कसा भरायचे हे आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते या संधीचा लाभ घेऊ शकतील. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.